काकी बघा आमचे सकाळ सकाळ भाकरी करते चुलीवरती. फाटली भाकरी. मंगूची गाडी किती वाजता आहे?
ना 11ची.
आमचं बिट्टू आंघोळ करतोय, इथे बाहेरच करतोय. पाणी आलंय आता. बिट्टू, आई आणि मामी पाणी भरत आहेत. हो, साबण पडलं बघ. आई आमची भाकरी करत आहे आज. आई, काय आहे भाकरी सोबत खायला?
सुकट.
सुकट. अरे वा, मस्त मऊ मऊ भाकरी करते आमची आई. गरम आहे, खूप गरम आहे. बघूया, मऊ मऊ भाकरी केली आमच्या आईने. सुकट भाकरी याचा बेत आहे आमचा. हो ना आई? मग सुकट पण तूच करणारस का?
नाही.
कोण करणार? अच्छा, मम्मीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे आज सुकटचा.
सो गाइस, आज क्या बना रहे हैं? सुकट. हाँ, रियांश की मम्मी आज सुकट बना रही है. आम्ही आज सुकट भाकरी बनवणार आहे. तुम्ही पण खायला या. गावाला आल्यावरती सुकट भाकरी खायची मजा वेगळीच. आमची वहिनी फोनवर बोलत बोलत सुकट भाकरी बनवणार आहे. हा बाबू आली. दीदी बघा बाबूला झोपवते मस्तपैकी. बाबू झोपणार दीदी सोबत? दीदी झोपवते, दीदी झोपवते बाबूला. बघा इकडे मस्त कूलर लावलाय, दीदी झोपवतीये बाबू. बाबू झोपत नाही, बाबू कॅमेऱ्याकडे बघतोय. बघा आमच्या सोनालीची सुकट बनवून झालेली आहे. कैरी पण घातले सुकटमध्ये. आता मस्त आम्ही सुकट भाकरी खाणार आहे. आणि इकडे आवनी ना मळ्याचे मासे खाणार आहे. ती मळ्याचे मासे गरम करते, तिच्या मम्मीने दिले. ती मळ्याचे मासे खाणार आहे, तिला सुकट भेटणार नाही. पाहिजे ना <laughs> सुकट? सबको चाहिए, तुमको चाहिए क्या? गाव में आए तो सुकट खाना जरुरी है. <laughs> चला ठेवा उचलून. चला जेवायला या सगळ्यांनी. बघा आमच्या आज काय बनवलंय, सुकट भाकरी आणि हे मळ्याचे मासे. हे आवनीच्या मम्मीने दिले. बाबू खातो मासा? बाबू खातोय मासा? बघ पाहिजे मळ्याचा मासा. मम्मी तुला पाहिजे का? हा आमच्याकडे एकच आयटम खातो माणूस आणि आमचे पप्पा खातात. आणि दुसरा आयटम पण भेटलाय आज नवीन, तो पण खातोय. यांना जेवायला नकोय, हे मोबाईल खाऊन झोपणार आहेत.
नको आता, हे आहे ना.
चलो जेव्हा लवकर लवकर, आपल्याला फिरायला जायचंय संध्याकाळी. येणार आहे का फिरायला? ए चला, आईस्क्रीम घेऊन आलं बघा आईस्क्रीम. कोणाला पाहिजे आईस्क्रीम? करुणा मावशी आणि दीदी आईस्क्रीम घेऊन आल्यात.
गाईज, गरमी खूप वाढते म्हणून आईस्क्रीम घेऊन आलो.
आणि काय आणलं?
पत्ते आणले. गावाला आलो आणि पत्ते नाही खेळणार तर this is our ice cream time.
चलो चलो, आईस्क्रीम खाते चलो. पहले बच्चा पार्टी को दो, पहले बच्चा पार्टी को दो.
एक एक एक. ही कॉर्नेटो आहे. सगळे सेम.
वन फ्लेवर, सबको एक ही फ्लेवर. करू ना, आम्ही दिसलो नाही काय? डायरेक्ट आत गेलीस ती.
बारक्या माणसांना नंतर.
खा तू.
गाईज, पत्ते बघा.
मोठी
गाईज,
ही तर माझी फेवरेट आहे. दीदी, माझी फेवरेट वाली आईस्क्रीम आहे.
दोन पॅकेट आहेत.
ट्रिपल पंजा.
मम्मा, मला दाखव.
रियांशची सुरुवात पण केली. तुम्ही कुठे राहिले दोघं जण?
धरे. तिकडे टाकू नका कुठे पण, दोन हातात देणार.
गाईज, आईस्क्रीम मिळालेली आहे, dairy day mini magic कोन. रियांशची खाऊन पण झाली. शौर्यनी पण आता फोडलेली आहे. पटापट खा, चला पटापट, नाही तर परत दुसरी वाली भेटणार नाही. <laughs> आणि तिकडे आमचा हिरो काय करतोय? लाडू खातो. याला लाडू काय आवडले हनुमान जयंतीचे. काय तो अवतार. हे आमचं कार्टून. मॅडम, कशी आईस्क्रीम? ओ मॅडम, तुम्ही नाही खाल्ली अजून? हो सीताबाई, कशी आईस्क्रीम? मस्त आहे. हे आमच्या सीताबाई म्हणजे आमच्या मोठ्या आई.
आणि हा खोका आम्ही आमच्या मुंगाताईंना पापड न्यायला देत आहे.
यात किती पापड जाणार आहे?
ह्याचे पापड न्या.
ही आमची नानी. नानी आणि आईस्क्रीम नाही खाल्ली.
नानी आईंनी त्यांचा खाऊ खाल्लेला आहे.
चला चला.
दे. सेम करू नका. अरे पण आम्ही खातो, चला कुठे दे ती राणी.
तू के तिरी तिरी राणी तू टाकलेली का मी टाकलेली राणी?
म्हणजे राणी का उचललीस तू? एकावर तर राणी टाकली असते.
राणी इथली आहे.
तिकडे चिल्लर पार्टी खेळत आहेत आणि इकडे मोठी माणसं.
इथली वरची आहे राणी. हा दे.
रमी डाव चाललाय.
म्हणजे काय झालं?
काय बोलतायत त्यांचं नाही.
काय हिला राणी पाहिजे होती, लक्षात ठेव.
मला तिरी पण पाहिजे.
पण ती इकडे आहे.
बस काय.
म्हणजे बदामची राणीची गरज नव्हती.
घे वाटत चल.
किती देऊ? पूर्ण देऊ का माझे?
4000,
आता घे तुझी.
4000 पाहिजे.
हे हे.
ताई, बंद करू का?
गाईज, आओ कॅट खेलने को आओ.
मगाशी गेले मी.
या पत्ते खेळायला या. आमचा आऊ बघा.
मी आहे का?
हो.
चंद्रू बसले बघा कशी आमची.
आणि आमची ताई बाद झालेली आहे.
मी आउट, पण पहिला गेम मी मारलाय, त्याच्यामुळे आउट झालेलं तर काय दुःख नाही आहे ना. पहिला गेम मी खेळली, मी जिंकली.
मोठी माव.
हा. मोये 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 मोये, पंख्याने उडून जाशील.
त्याला. नो खेळू, चल.
इकडे बघा काय परिस्थिती आहे. बाळाची मम्मी झोपली आहे आणि हे इकडे बाळाला झोपवतो. परिस्थिती बघा.